विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण जरा डोके चालवा पान क्रमांक बेचाळीस यामधील प्रश्न अभ्यासणार आहोत आणि ऑक्सिडीकरण म्हणजे काय ते पण अभ्यासणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे बघा, त्यांनी प्रश्न आपल्याला काय विचारला आहे, पेयजलाच्या शुद्धीकरणासाठी कोणता ऑक्सिडक वापरतात आणि पाण्याच्या टाक्या साफ करताना पोटॅशियम परमॅंगनेट का वापरतात. हे बघा, हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथे बघा, पोटॅशियम परमॅंगनेट हा रासायनिक ऑक्सिडक आहे हे आपण आत्ताच पाहिले. आता पुढील अभिक्रिया पहा. आत्ताच म्हणजे इथे जे वरती आपण अभ्यासलेलं आहे त्यामध्ये, तर पोटॅशियम परमॅंगनेट म्हणजे two K M N O four अधिक फेरस सल्फेट आम्ल म्हणजे दहा F E S O four अधिक सल्फ्युरिक पोटॅशियम म्हणजे two H two S O four, ह्यांचं आपल्याला काय मिळतं तर K two S O four अधिक two M N S O four म्हणजे पोटॅशियम सल्फेट मँगनीज सल्फेट आणि हे काय आहे पाच F E two S O four three म्हणजे फेरस सल्फेट अधिक आठ एच टू ओ म्हणजे पाणी. हे झालं समीकरण पंचवीस. इथे हे आहे A eight H two S O four म्हणजे सल्फ्युरिक आम्ल आणि ten F E S O four म्हणजे फेरस सल्फेट. तर या अभिक्रियेत आम्लाच्या उपस्थितीत के एम एन ओ फोरचे फोरने कोणाचे ऑक्सिडन केले, अर्थातच एफ ई एस ओ फोरचे. मग येथे एफ ई एस ओ फोरचे रूपांतर F E two S O four three म्हणजे हे इथे मध्ये झाले. हे रूपांतर म्हणजे ऑक्सिडीकरण कसे ते आता पाहू. तर आता इथे बघा, हे F E two S O फोरचं काय झालेलं आहे, F E two S O four three ferrous sulphate म्हणजे फेरस सल्फेट फेरिक सल्फेट आपल्याला इथे मिळालं. तर आयनिक अभिक्रिया कशी झालेली आहे, तर एफ ई टू प्लस हे जे आयन आहेत आणि एस ओ फोर टूचे दोन आयन मायनस झाले म्हणजे फेरस अधिक सल्फेट यांच्यामुळे काय झालं, two F E three plus झालं आणि तीन S O four two minus झालं म्हणजे फेरिक अधिक फोर अधिक सल्फेट. आता वरील रूपांतरात जो निव्वळ बदल होतो तो पुढीलप्रमाणे निव्वळ रासायनिक अभिक्रिया दर्शवता येते. तर निव्वळ रासायनिक अभिक्रिया काय झालेली आहे की हा एफ ई टू <coughs> प्लस आहे, तर याचा जो प्लस दोन आहेत ना ते आयन ते काय झालेले इकडे प्लस थ्री हे आयन झालेले आहेत. म्हणजे ही फेरस आणि फेरिक, म्हणजे ही बघा ही जी रासायनिक अभिक्रिया इथे दिसतीये एफ ई टू प्लस हे ॲक्वियस, इथला जो ऑक्सिजन आहे तो इकडे काय झालेला मायनस वन झालेला आहे, म्हणजे ही ऑक्सिडीकरण झाले म्हणून याच्यामुळे एफ ई थ्री प्लस हे एक आयन इकडे वाढला, ॲक्वियस अधिक इलेक्ट्रॉन इथे काय झालेला आहे गमावलेला आहे. मग आता इथे ही निव्वळ रासायनिक अभिक्रिया K M N O Zee K M N O फोरने घडवून आणलेले ऑक्सिडीकरण दर्शवते. फेरस आयनपासून फेरिक आयन बनतो तेव्हा धनप्रभार एकेकाने वाढतो. हे होताना फेरस आयन एक इलेक्ट्रॉन गमावतो. हे बघा इथे एक इलेक्ट्रॉन गमावलेला दिसतोय. यावरून आपल्याला ऑक्सिडीकरण म्हणजे एक किंवा अधिक इलेक्ट्रॉन गमावणे अशी नवी व्याख्या समजते.